Good morning, welcome back to my channel. मी आहे श्रुतिका महागावकर आणि तुमचं माझ्या NavyaArambh यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. सो आज आहे मंडे आणि ऑफिस डे. सो चाललेली आहे ऑफिसला जायची तयारी. इकडे गरम पाणी, चहा रेडी आहे बनून आणि घावणे घावणे बनवते. सो स्टेट येऊन बघूया आजच्या ब्लॉगमध्ये काय काय होते.
एकदम भारी पाऊस पडतोय, पण प्रॉब्लेम एकच आहे की सिद्धांत अजून घरी नाही आलाय. सगळे घरी असल्याने पाऊस पडला तर काय नाही वाटत मला. सो आम्ही खेळतोय लुडो. फक्त भक्ती एकटीच बाहेर आली आहे गेल्या पाच मिनिटापासून.
तीन तीनदा आले तरी घरात,
काय?
तीनदा आले तरी घरात.
हां, तीनदा सहा आले तरी घरी. माझी रेड आहे, भक्तीची ब्ल्यू आहे. फक्त भक्ती बाहेर आली आणि येल्लो ह्या मॅडमची आहे. बघूया आता.
इथे असली मारला.
अशी भक्ती माझ्या घराच्या इथून पण पळालेली आहे.
इधर दे ना, तू कुठे खेळतेस? अरे पडले पडले पडले.
फायनली आता आता भक्तीच्या मागे लागणार आहोत आपण.
मी चपातीकडून गेली. पाच इथे आहे सापड
झाला का नाही खर्च?
तुला
गाईज, भक्ती गेलेली आहे.
काकीकडे दुसरी सांगू.
नाही, मारल्याचा डाव आहे ना.
सहा आठ.
थांब.
ॐ गण गणपतये नमः. ॐ गण गणपतये नमः. ॐ गण गण.
सो ऑफिसला निघालेलो आहोत आणि आता हा ब्लॉग इथेच एंड करूया आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.